मालवण राजकोट येथील पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडीतर्फे कुडाळ गांधी चौक येथे निषेधार्थ घोषणा देत निषेध करण्यात आलाय. यावेळी संजय पडते, मंदार शिरसाट, राजन नाईक, अभय शिरसाट, संतोष शिरसाट, नगरसेवक, शिवसैनिक उपस्थित होते.
मंत्री, बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, संरक्षण मंत्री, go back, go back, go back, go back.
काल जी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची जी विटंबना झाली ही निंदनीय आहे आणि त्यासाठी शिवप्रेमींनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. खऱ्या अर्थाने मा- देशाचे पंतप्रधान घाई गडबडीमध्ये या मालवणमध्ये नौदलाच्या माध्यमातून आले आणि घाई गडबडीत दोन कोटीचे जवळजवळ अडीच कोटीचं बांधकाम करून तो जो पुतळा उभा केला घाई गडबडीमध्ये, आज त्याची जी परिस्थिती बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने हा मिंधे सरकार आणि बांधकाम आणि ते खऱ्या अर्थाने बांधकाम त्याचा आम्ही संपूर्ण महाविकास आघाडी निषेध करतो आहोत. आणि जोपर्यंत हा पुतळा बसवत नाही तोपर्यंत या महाविकास आघाडी या जिल्ह्यामध्ये उपोषण करण्याचं ठरवलं आहे आणि भविष्यामध्ये आंदोलन करण्याचा निर्णय हा महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आणि उद्या आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे मालवणमध्ये येणार आहे आणि त्यांच्यामार्फत उद्या महाविकास आघाडीचा मालवणमध्ये उद्या मोर्चा आयोजित केलेला आहे.
पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री शिंदे सरकार, भाजप सरकार, शिंदे सरकार, पालकमंत्री, भाजप सरकार, निषेध असो, निषेध असो. विटंबना करणाऱ्या सरकारचा, विटंबना करणाऱ्या सरकारचा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.